या लढ्याच्या यशस्वी सांगतेपर्यंत या लढ्याचं नेतृत्व मनोज जरांगे हेच करणार आहे. त्यात मराठा समाजात तीळ मात्र शंका नाही.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्यात सर्वत्र रास्ता रोको आंदोलन करण्याचे आवाहन सकल मराठा समाजाला केले आहे. त्यानुसार शिरोळ आणि परिसरात सकल मराठा समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलन आज सुरू केले आहे. दरम्यान शिरोळ येथील मुख्य रस्त्यावर आंदोलकांनी ठिय्या मारल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी देखील झाली होती. यातच श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे पौर्णिमेनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनाही याचा फटका बसला. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, धनाजी पाटील नर्वेकर, डॉक्टर अतुल पाटील, यशवंत देसाई, हाजी बाळासाहेब शेख, धीरज शिंदे तसेच सकल मराठा समाजातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.